चला मित्रांनो, आपण आज बैठक व्यवस्थेचे काही प्रश्न पाहणार आहोत. चला, हा प्रश्न आपल्यासमोर आठ व्यक्ती आहे, L M N O P Q R. हे लक्षात घ्यायच्या, किती व्यक्ती आहेत? आठ व्यक्ती, ठीक आहे, एकूण. आणि यस उत्तरेकडे बघत रेखीय रांगेत बसलेले आहेत. कसे बघतायत ते? उत्तरेकडे बघताय, एका लाईनमध्ये बघताय. मग आता आपण याला कोडिंगमध्ये लिहिणं सुरू करायचं. आर हा यसच्या डावीकडे तिसऱ्या स्थानावर आहे. बघा, आर हा आर हा यसच्या डावीकडे तिसऱ्या स्थानावर आहे. पहिलं, दुसरं, तिसरं, कोणाच्या? यसच्या. सर्वांचे तोंड कुठं आहेत? उत्तरेकडे. मग ही एक माहिती होती आर आणि यसच्या संदर्भातली, आणि ती निश्चित माहिती होती की आर हा यसच्या कोणत्या बाजूला बसला आहे आणि यसचं तोंड कोणत्या दिशेला आहे. यस उत्तरेकडे बघत आहे, त्याच्या डाव्या बाजूला एक दोन तीन नंबरवर कोण बसतोय? यसच्या आर बसतोय. आर आणि यममध्ये फक्त एक व्यक्ती बसतो. आता आर आणि यम इकडे येऊ शकतो, आर आणि यम इकडे पण येऊ शकतो. मग अशी जर माहिती असेल जी की निश्चित नसेल, ती आपण बाजूला लिहायची कोडिंगमध्ये. आर आणि यममध्ये एक व्यक्ती बसतो, ठीक आहे. आर आणि एम यांच्यामध्ये हा एकच व्यक्ती आहे. पुढचं वाक्य लगेच वाचायचं. यम हा आरच्या डावीकडे बसतो. बघा, यम हा आरच्या डावीकडे बसतो. मग या ठिकाणी यम काढायचा, तो लहान काढायचा, आर हा मोठा काढायचा, आरच्या डावीकडे एक सोडून दोन नंबरवर. ही माहिती कन्फर्म आहे. ज्या लेटरचा आकार म्हणजे साईज आपण मोठी काढली, तो लेटरच्या डायरेक्शनला लक्षात घेऊन, म्हणजे हो पाहतोय उत्तरेकडे, त्याच्या डावीकडे कोण बसला आहे? एक सोडून यम बसला आहे. हे कोडिंगचा फॉर्मॅट आहे. यम हा आरच्या डावीकडे बसतोय. त्याच्यामध्ये किती लोक आहे? एक व्यक्ती आहे. मग हे दोन वाक्याची कोडिंग आपण या ठिकाणी केली. या कोडिंगचा आपल्याला या ठिकाणी काही उपयोग नाही. आता यल हा क्यूच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानात बसतो. यल हा क्यूच्या यल हा क्यूच्या उजवीकडील दुसऱ्या स्थानात बसतो. बघा, क्यूचा आकार मोठा, त्याच्या उजव्या बाजूला एक सोडून यल बसलेला आहे. यल आणि यस जवळचे शेजारी नाहीत. यल आणि यस हे दोघंजण जवळचे शेजारी नाहीत, असा याचा अर्थ आहे. हे जवळचे शेजारी नाहीत. सर्कलमध्ये लिहिलं मी म्हणजे ते नाहीत याचा अर्थ आहे. आणि यल यस म्हणजे डावा किंवा उजवा, जवळचे शेजारी नाहीत. क्यू हा आरच्या जवळ बसत नाही. क्यू हा व्यक्ती जो आहे तो कुणाच्या जवळ बसत नाही? तो आरच्या जवळ बसत नाही. मग तो डाव्या बाजूला असू शकत नाही, तर उजव्या बाजूलासुद्धा असू शकत नाही. याचा अर्थ तो डाव्या किंवा उजव्या बाजूला बसत नाही. क्यू क्यू हा आरच्या जवळ बसत नाही. ओ हा पीच्या डावीकडे, ओ हा पीच्या डावीकडे, ओ हा पीच्या डावीकडे, पण किती नंबर बसतो माहिती आहे का? नाही. मग ओ हा पीच्या डावीकडे आणि ओ हा यनच्या उजवीकडे, ओ हा यनच्या उजवीकडे, म्हणजे यनच्या उजवीकडे आहे, ओ पीच्या डावीकडे, पण किती क्रमांकावर आहे माहिती आहे का? नाही. यन हा यमच्या उजवीकडे बसतो, यन हा यमच्या यन हा यमच्या यमच्या उजवीकडे बसतो. किती नंबर बसतो माहिती आहे का? नाही. म्हणून ते डॉट डॉट डॉट. एकदा प्रश्न पूर्ण वाचन करून घेतल्यानंतर त्याची जी कोडिंगची फॉर्मेशन आहे ते कोडिंगमध्ये लिहिल्यानंतर मग त्याला सेट करायचं. ही एक माहिती होती की जी निश्चिंत होती, त्याच्याबद्दल आपल्याला शंका नव्हती. आता एकूण आठ व्यक्ती आहे, राईट. मग आता आरच्या संदर्भातलं कोणतं वाक्य आहे? हे वाक्य या ठिकाणी आरच्या संदर्भातलं. आरच्या कोणत्या बाजूला? डाव्या बाजूला. मग या ठिकाणी एक व्यक्ती सोडून या ठिकाणी कोण येईल? एम. एक दोन तीन चार पाच सहा, सहा लोक झाले, एक सात एक तिकडे आठ, असं काहीतरी होऊ शकतं. त्याच्यानंतर क्यू आणि एल. आता बघा आरच्या संदर्भातलं हे एक वाक्य आहे परत की आरच्या शेजारी क्यू नको आहे, म्हणजे या ठिकाणी पण तुमचा क्यू येणार नाही, या ठिकाणी पण तुमचा क्यू येणार नाही. बरं, मग क्यू इकडे येऊ शकतो किंवा इकडे येऊ शकतो किंवा इकडे पण येऊ शकतो, दोन्हीकडे चान्सेस आहे. मग आता क्यूचा पार्ट लक्षात घ्यायचा. जर समजा हे लोक झाले एक दोन तीन चार पाच सहा, सहा सात आणि आठ, समजा मी जर क्यू इथं घेतला तर इकडे एक होईल, इकडे एक वाढेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर मला ही कंडिशन पण पुढे लक्षात घ्यायची आहे. कोणती कंडिशन लक्षात घ्यायची आहे? ही कंडिशन पण लक्षात घ्यायची आहे, बरोबर आहे. आणि मला यल आणि एस पण शेजारी नको आहे, बरोबर आहे. मग आपण क्यू इथं घेतल्यानंतर इथं यल येतो म्हणजे चालतो का? नाही, म्हणजे क्यू इथं चालणार नाही, म्हणजे या ठिकाणी पण क्यू आपल्याला चालू शकत नाही, कारण यल इथं येतो तो एसच्या शेजारी नाही आहे. मग आता आपण क्यूला पुढे बसू शकतो का? अजिबातच नाही. क्यूला इकडे बसू शकतो का? अजिबातच नाही. मग आपल्यासाठी जागा आली क्यूची या ठिकाणी. मग आपण क्यू बसवणार यमच्या शेजारी आणि या ठिकाणी कोण बसणार? यल बसणार, कारण क्यूच्या राईट हँड साईडला उजव्या बाजूला एक सोडून यल आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला शॉर्ट लिस्ट करायचं आहे, मिनिमाइज करायचं, त्याला त्याची जागा शोधायची आहे. मग यल आणि एस शेजारी, बरोबर आहे, यल आणि एस शेजारी पण नाही आहे, बरोबर, यल इथं आला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे पॉईंट बसवायचे आहेत की यनच्या उजवीकडे ओ आला पाहिजे आणि ओ हा पीच्या डावीकडे आला पाहिजे आणि यमच्या नंतर यन आला पाहिजे, बरोबर आहे. मग आपण या ठिकाणी जर यन घेतला तर यनच्या उजवीकडे ओ येतो, बरोबर आहे, ठीक आहे, यमच्या नंतर पण येतो आणि इथं पी घ्यावं लागेल, म्हणजे या ठिकाणी पी घ्यायचा, या ठिकाणी आपल्याला ओ घ्यायचा आणि या प्लेसला आपल्याला यन घ्यायचा. म्हणजे या पद्धतीप्रमाणे यांची सिटिंग होते. मग या ठिकाणची या सगळ्यांचे उत्तर कुठं आहे? उत्तरेकडे आहे. दोन, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच, ओके, हा सहा आणि हा सात आणि हा आठ, असे हे लोक आहेत. अशा पद्धतीने हे काय केलेले आहेत? बसलेले आहेत.
आणि आता याच्यावर आपल्याला कोणतेही प्रश्न विचारले तर आपण त्या प्रश्नाची उत्तरं सहजपणे देऊ शकतो. ठीक आहे. तर कोडिंगमध्ये आपल्या सॉरी सिटिंगमध्ये बैठक व्यवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला या पद्धतीनं असं कोड करून घ्यायचं, जी माहिती निश्चित नाही किंवा ज्याची बरं परिपूर्ण माहिती दिलेली नाही किंवा आपल्याला लक्षात येत नाही कोण कोणत्या बाजूला कोणत्या दिशेला कोणती नंबर बसलेला आहे, तेव्हा ती कोडिंगमध्ये करून घ्यायचं, नंतर त्याला आपण सेट करायचं. ओके.